गुरुकुल आपल्याला म्हणता येईल, हे आधुनिक गुरुकुलाची concept जी आहे ती.
Yes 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 yes
पण इथे एक विशेष आहे, ते म्हणजे शेतकऱ्यांची मुलं इथे मोठ्या संख्येनं आहे, मोठ्या प्रमाणावर आहेत.
हो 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 हो
अ, जसं मी म्हटलं की एखाद्या शेतकऱ्याचं मूल इथे केव्हा येतं, जेव्हा दोन्ही पेरेंट्सपैकी, दोन्ही पालकांपैकी एक कुठला तरी पालक तो गमावतो, त्याच्यानंतर त्याला Snehwan चा रस्ता दिसतो. आता ही आलेली मुलं ही मानसिकरित्या आपल्याला काहीतरी प्रोग्रेस करायची, प्रगती करायची यामध्ये नक्कीच नसतील, कारण त्यांचं वय तसंही नसतं. मग अशा मुलांना अशा मानसिक स्थितीतनं बाहेर काढणं हे किती अवघड असतं?
फार अवघड असतं ते, फार अवघड असतं.
अशी काही मुलं तुम्हाला आठवतायत का आता?
आमच्याकडे आमच्याकडे सहा वर्षापासून सोळा वर्षापर्यंत मुलं आहेत ताई. त्याच्यामध्ये जसं तुम्ही म्हटलात, काही काही मुलं असे आहेत की ज्याचे सहा महिन्यापूर्वी, चार महिन्यापूर्वी वडील गेले. आमचा जयेश नावाचा मुलगा आहे, तो संभाजीनगरमधून ह्या वर्षी त्याला आम्ही ऍडमिशन दिलं. तीन महिन्यापूर्वी वडील गेले ताई. तीन महिन्यापूर्वी वडील गेल्यानंतर जगायचं का हाच उद्देश माहित नाही ना, की करता पुरुष जो आहे घरातला तोच निघून गेलाय, म्हणजे घराचा पूर्ण आधारस्तंभ खांबच ढळलाय. आपल्याकडे पुरुष प्रधान संस्कृती, बाई घराच्या बाहेर निघत नाही खेड्यामध्ये, सगळं पुरुष बघतो. आणि अचानक पुरुषाने आत्महत्या केल्यानंतर सगळा भार बाईवर येऊन पडतो आणि त्याचा पहिला फटका तर लेकराच्या शिक्षणाला बसतो की लेकराचं शिक्षण थांबू द्या ना, आता काय करायचंय, कुठेतरी काम करेल, शेतामध्ये जाईल, कोणाच तरी गुरुढोरं वळेल. आणि जास्तीत जास्त ड्रॉपआउट रेट तर त्याच्यामुळे खेड्यामध्ये होतो. आणि आमच्याला कळालं की याचं शिक्षण थांबण्याच्या मार्गावर आहे. आम्ही जयेशला बोललो, इतका चुनचुनीत मुलगा आहे ताई, त्या मुलाला जर चांगलं कॅलिबर आणि चांगलं चांगलं जर वातावरण, पौष्टिक वातावरण मिळालं तर तो I S officer बनेल, तो एखाद्या कंपनीचा टॉपचा मॅनेजमेंटचा लीडर बनेल, याचा आम्हाला विश्वास आला.
मिळालं.
आम्ही त्याच्या आईला विनंती केली की ह्या मुलाला शिकवायची परवानगी आम्हाला द्या, आम्हाला याच्यावर काही ताबा नाही पाहिजे. तो दिवाळीत सुट्टीला तुमच्याकडे येईल, उन्हाळ्यात सुट्टीला तुमच्याकडे येईल, मामाच्या गावाला जसा जातो ना, काकाच्या घरी जाऊन जसा शिकेल तसं हे काकाचं घर समजा, हे त्याचं घर समजा आणि त्याला आम्हाला शिकवायची परवानगी द्या. ताई त्याला आम्ही इथं आणलं. इथं आणल्यानंतर वेली मुलं असे असतात ताई की त्यांना जर चांगलं खतपाणी मिळालं, चांगलं वातावरण मिळालं ते बहरतात. आणि तो इथे बहरायला लागला. दोन महिन्यामध्ये ताई मागच्या चार वर्षामध्ये आम्ही ज्या मुलांवर काम करतोय ते सगळं त्यांना दोन महिन्यात शिकलो. तो आज वीस वीस लोकांच्या टीमला एकटा हँडल करतो. चांगला ट्रेनर म्हणून तो बाकीच्या मुलांना शिकवतो आणि इतका सुंदर बोलतो. तुम्ही जर त्याचं बोलणं ऐकलं ना ताई, तुम्ही त्याच्या प्रेमात पडाल. आठवीचा मुलगा आहे. दुसरा रणवीर नावाचा मुलगा आहे, ज्याच्या वडिलांनी आत्महत्या केली आणि आईनं दुसरं लग्न केलं. परिस्थिती विचार करू शकत नाही ताई. आपल्या आयुष्यामध्ये आपण म्हणतो की मला आज पगार चांगली नाहीये, मला चप्पल चांगली नाहीये, मला जेवण चांगलं नाहीये, मला घर चांगलं नाहीये, घरात भांडणं होत आहेत, सगळ्या गोष्टीच्या आपण तक्रारी करतो.
ते दुःख किती मोठं आहे. याच्यामध्ये ज्याच्या वडिलांनी आत्महत्या केली आणि आईनं लगेच एक महिन्यामध्ये दुसऱ्या संग लग्न केलं आणि आई सांभाळायला तयार नाही, तो माणूस सांभाळायला तयार नाही. अशा वातावरणामध्ये त्या बालकाचं, सहा वर्षाच्या बालकाचं मन कसं असेल ते? तेवढं दुःख कोणाच्या आयुष्यात असतं?
म्हणजे आईने त्याला सांभाळायलाच नकार दिला.
तयारच नाही ना, दुसऱ्या नवऱ्यानं सांभाळायला तयार नाही, मला पहिले लेकर मी सांभाळत नाही. आणि मग त्याला आम्ही इथे ऍडमिशन दिलं ताई, त्याला आम्ही पिल्लू म्हणतो. अर्चनाला म्हटलं की आम्हाला सहा वर्षाची मुलगी आहे आणि हा सहा वर्षाचा मुलगा आहे, ह्या दोन्हीला तू सांभाळायचं. आणि ती सांभाळायला लागली ताई. आज तो इथं छान तिसरीमध्ये शिकतो. आमचा सोहम नावाचा मुलगा आहे ताई, त्याच्या वडिलाला दोन्ही किडन्या फेल आहेत. शेतकऱ्याच्या आयुष्यामध्ये जर असं दुःख आलं तर आम्ही म्हटलं की आम्ही काय आत्महत्या करायची वाट बघायची काय? आज सतरा जिल्ह्यामधले शेतकरी, मराठवाड्याचे, विदर्भाचे मुलं येतं, सतरा जिल्ह्यामधून लोक इथं आमच्याकडे आशेने बघतात आणि मग आपण आत्महत्या झाल्यामुळे झाल्यानंतर थोडी सांभाळायचंय. तर त्याच्या दोन्ही किडन्या फेल झाल्या, डायलिसिसवर तो माणूस आज जगतोय आणि शेतकरी कुटुंबातून दोन एकरामध्ये काय होणार आहे? तर म्हटलं ह्या मुलाला आपण इथं आणू. मागच्या वर्षी त्या मुलाला आम्ही इथं आणलं ताई, त्या तिसरीच्या मुलाचा ताई तीस एकतीस उजळणीचा पाढा आहे. चांगल्या चांगल्या शाळामध्ये, चांगल्या चांगल्या कॉलेजमध्ये जे गणिताचे फॉर्म्युले त्याला ज्याला जमत नाहीत, तो तिसरीचा मुलगा ताई पाचवीचे गणित सोडवतो. आणि हा मुलगा जर नसता शिकला ताई, तर मला सांगा तुम्ही समाजाची उन्नती कशी होईल? हा एखादा गणितज्ञ आपण चांगला देशाला देऊ शकतो. त्यासाठी ताई Snehwan काम करतोय. तो सोहम आज तिसरीमध्ये इथे जिल्हा परिषद शाळेत शिकतो. माझी स्वतःची मुलगी त्याच्या वर्गामध्ये शिकते आणि तिथे दोघं जण एकाच ध्येयानं पुढे जाते. आणि आमचं एकच ध्येय फक्त की त्याला काहीतरी चांगलं बनवायचं, त्याला ह्या समाजाचा घटक बनवायचं, त्याला स्वतःच्या पायावर उभं करायचं आणि त्यासाठी Snehwan ताई काम करतो. तिसरा मुलगा आता कृष्णा बिलोरे नावाचा मुलगा आहे ताई, दोन महिन्यापूर्वी त्याचे वडील गेले. तो दहावीमध्ये. दहावीमधल्या मुलाला वडील गेल्यानंतर अभ्यास करायचा, दहावीमध्ये चांगले मार्क मिळवायचे की पुढे जायचं, म्हणजे किती मोठं द्वंद्व युद्ध आहे मनामध्ये. कसं करायचं? राग यायचा, चिडचिड यायची, तो त्याच्यातून नैराश्यामध्ये जायचा. जिथे तो आधी हॉस्टेलमध्ये होता तिथे साठ हजार रुपये फीस होती. वडील गेल्यानंतर ते फीस भरायचे वांदे झाले आणि त्या हॉस्टेलवाले सांगितले की फीस नाही भरली तर आम्ही तुम्हाला ऍडमिशन देणार नाही. आणि नंतर त्याची आम्हाला माहिती मिळाली. जनरली आम्ही लहान मुलं घेतो, लहान मुलांवर काम करतायत, पण याची समस्या अशी होती की याला जर आता आधार नाही दिला तर तो दहावीमधून त्याचं शिक्षण तुटणार होतं. आम्ही त्याला इथं आणलं ताई. पहिला महिनाभर इतका अवघड गेला, कोण्याही मुलास तसं जमायचं नाही, भांडणं व्हायची, चिडचिड व्हायची. आणि त्याच्या मनातलं जे द्वंद्व आहे ते मला कळायचं की ज्याच्या घरातून वडील निघून गेले तर, आणि तो जाणता मुलगा आहे ना, लहान मुलगा असं त्याला खेळायला दिलं असतं.
कळतंय त्याला.
सोळा वर्षाच्या मुलाचे वडील गेल्यानंतर त्याच्या मनामध्ये काय युद्ध चालू असेल, ते युद्ध एक बापच समजू शकतो. आणि आपण तिथे सत्तर लेकरांचे बाप आहेत, तर त्या मुलाला आपल्याला सोडायचं नाही, त्याला शिक्षण द्यायचं. एक महिनाभर त्याला आम्ही संधी दिली, त्याला परत परत सुधारण्याची संधी दिली, त्याचे राग सांभाळून घेतले, त्याचे सगळं भांडणं सांभाळून घेतले. आज तो मुलगा खूप चांगला शिकतोय ताई. आणि तो म्हणतो की मला हॉटेल मॅनेजमेंट करायची. आणि मला इतका आनंद होतो ना ताई की मला बाकी काही नाही पाहिजे.
मला तुझं नावही घेऊ नको, मला परत चहाही पाजू नको, माझं कुठं कौतुकही करू नको, तुझं आयुष्य चांगलं झालं ना, तू कुठेतरी मार्गी लागलास ना, ते बघितलं की ताई तृप्ती मिळते. आणि ती जी तृप्ती आहे ना ताई, एखाद्या साधू संन्याशाला नामस्मरणानं जी मिळती, तर मला ह्या माझ्या कर्मयोगाने मिळते. मला वाटतं पांडुरंगाने मला ही जी सेवा दिली ते माझ्या आयुष्याचं कुठेतरी कृतार्थता आहे, माझं आयुष्याचं कुठेतरी सोनं झालंय की मला ही सेवा करायला भेटते. आज माझं वय चौतीस वर्ष आहे ताई, बायकोचं वय सव्वीस वर्ष आहे आणि जवळपास दीडशे ते दोनशे लेकरांचे मायबाप आम्ही आहोत. रामलखन या दोन मुलांपासून सुरू झालेला Snehwan चा प्रवास आज तब्बल दोनशे मुलांपर्यंत येऊन पोहोचला आहे. मराठवाड्यामधल्या आठही जिल्ह्यातले मुलं आमच्याकडे आहेत, वेगवेगळ्या भागातले आहेत, चाळीस गावांमधले मुलं आहेत. आणि आम्हाला असं वाटतं की उद्या चाळीस गावांमध्ये जर परिवर्तन आणायचं असेल तर तिथे सगळ्या गावांमध्ये असे सोशल लीडर्स तयार व्हावे ज्यांना ह्या गावातल्या समस्या आपल्या वाटतील. मला असं वाटतं की प्रत्येकाने इथं Snehwan मध्ये येऊनच काम करायची गरज नाहीये, मदत करायची गरज नाहीये. तुमच्या तुमच्या भागामध्ये तुम्ही एखाद्या मुलाला शिकू शकलात, शेतकऱ्यांना मुख्य प्रवाहात आणण्यासाठी काम करू शकलात, शेतकऱ्याच्या मालाला बाजारभाव देऊ शकला तरी खूप चांगलं होईल. मराठवाड्यामध्ये आज सगळ्याच प्रकारच्या समस्या आहेत. प्रत्येक गावामध्ये पन्नास पन्नास तरुण आहेत ज्यांचे लग्न होत नाहीयेत. प्रत्येक गावामध्ये व्यसनाधीनता वाढत चालली आहे. काम करण्याची वृत्ती वाढायला पाहिजे, कष्ट करण्याची वृत्ती वाढायला पाहिजे. आपल्या गावाला, आपल्या मराठवाड्याला आपल्याला वाचवायचंय, त्याला पुढे न्यायचंय. हे आसमानी सुलतानी जे संकट आहेत त्या सगळ्यांवर मात करून आपल्याला एकत्र येऊन काम करायचंय. जाती भेदाचे बंधनं तोडायला पाहिजे. माणसाने माणसाला एकत्र आणून शिक्षणावरती काम व्हायला पाहिजे. प्रत्येक घटक जर चांगला शिकला तर तो नक्कीच मुख्य प्रवाहात येईल. जगाशी दोन हात करून जगाला अभिमानाने, सन्मानाने आपल्या मराठवाड्याची ओळख करून देता येईल. आणि मला असं वाटतं की मराठवाड्याच्या मातीमध्ये ती कष्ट करण्याची ताकद आहे. मी आज हे जे काम करू शकतोय तर मला वाटतं ते माझे मराठवाड्याचे माझ्यावर उपकार आहेत. आज आम्ही सकाळी सहा ते रात्रीच्या बारापर्यंत रोज काम करतो. मागच्या दहा वर्षापासून आम्ही एकही सुट्टी घेतलेली नाही. एवढी कष्ट करण्याची पात्रता मला वाटतं प्रत्येक मराठवाड्याच्या तरुणामध्ये आहे, प्रत्येक मराठवाड्याच्या माणसामध्ये आहे. ते जर जिद्दीनं उठले, पेटले तर मला असं वाटतं की प्रत्येक संकटावर ते मात करू शकतील आणि आपल्याला ती मात करायची आहे. यासाठी Snehwan प्रत्येक पावलाला, प्रत्येक घटनेमध्ये, प्रत्येक गोष्टीमध्ये मुलांच्या शिक्षणासाठी काम करणार आहे. तुमच्या भागामध्ये कोणी मुलं असतील ज्यांना शिक्षणाची गरज आहे, तुम्ही ते Snehwan पोहोचवू शकता.